तुमचं मूल शांत आहे म्हणजे ते सुखी आहे असं समजता का? कधी कधी ही शांतता खूप काही सांगून जाते. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. रोहन खूप बोलका, खोडकर आणि हसरा मुलगा होता. तो रोज शाळेतून आल्यानंतर आईशी सगळं शेअर करायचा. आज मी पडलो, आज मला लागलं, आज मी पहिला आलो, आज मला स्टार मिळाला. पण हळूहळू सगळं चित्र बदलत गेलं. आई ऑफिसमध्ये बिझी आणि बाबा फोनमध्ये बिझी असायचे आणि त्यामुळे रोहन हळूहळू शांत होत गेला. तो काहीच मागत नव्हता, कसलाच हट्ट करत नव्हता. कोणी त्याला ओरडलं तरीसुद्धा काहीच बोलत नव्हता. सगळ्यांना वाटायचं आपला रोहन खूप समजूतदार आहे. पण एक दिवस आईला त्याच्या वहीत एक ओळ दिसली. ती ओळ होती, आई मला सांगायला खूप गोष्टी आहेत, पण कुणाला ऐकायला वेळच नाही. हे वाचून आईचं मन थरथरलं. त्या रात्री आई रोहनबरोबर सोबत बसली आणि फोन बाजूला ठेवला आणि फक्त ऐकत राहिली. तो रडला, बोलला, मन मोकळं केलं आणि त्याच दिवशी आईला समजलं की मुलं शांत राहत असली की जास्त त्रासात असतात. मुलांना खेळणी नको असतात, त्यांना आपलं बोलणं हवं असतं, आपलं ऐकणं हवं असतं, आपला वेळ हवा असतो, आपली माया हवी असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.